चुलीवरचं मटण आणि ते जर शेतात असेल, मोकळ्या वातावरणात एकदम स्ट्रेस फ्री, तर भाजी तर एक नंबरच होणार. तर तुम्ही नक्की करून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. आणि चला पटकन रेसिपी बघू आपण. मटणची भाजी करण्यासाठी आपल्याला मटण लागणार आहे. तर ते घेतलेलं एक सव्वा किलो आहे दरम्यान आणि त्याला छान स्वच्छ धुवून घेतलं. आता कांदे जे आहे छान निखोऱ्यावर भाजून घ्यायचे आहे, दोन ते तीन कांदे, आणि मस्त भाजून झाले की पटापट भाजून होतात ते छान मस्त असे छिलून घ्यायचे आणि कापून घ्यायचे. मोठे मोठे काप केले तरी चालतात. आता एका गंजामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं की तेजपान टाकून घ्यायचं आणि जे कांदे आपण शिजवून घेतलेले आहे वाप निखोऱ्यावर ते टाकून घ्यायचे आणि छान त्याला मंद आचेवर छान परतून घ्यायचं. जेव्हा आपण कोणत्याही भाजीचा मसाला शिजवत असतो ना, तर गॅसचा पावर कमी किंवा आता चूल आहे ही म्हणून चुलीमध्ये जो जाळ आहे तो कमी टाक कमी लावायचा. आता कांदे छान मस्त असे गुलाबी रंगावर परतून झालेले आहे. तर अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्याला छान परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिट तरी साधारणपणे. नंतर ते परतून झाली की थोडी कोथिंबीर टाकली. शेतात असल्याकारणाने भरपूर अशी कोथिंबीर होती म्हणून कोथिंबीर टाकली थोडी. आणि हे परतून झालं की मग टाकायचं आहे आपल्याला कांदे आणि खोबरं आणि शेंगदाणे भाजून केलेली पेस्ट टाकायची आहे. तर याला छान परतून घेऊ आणि नंतर टाकू ती पेस्ट. एक ते दीड दीड ते दोन मिनिट परतून झाले की मग आपण जे आहे कांदा, खोबरं आणि शेंगदाण्याची जी पेस्ट आहे भाजून केलेली ती टाकायची छान एखादी वाटीभर छोट्या, आणि छान त्यालासुद्धा असं मंद आचेवर परतून घेऊ. असेच मस्त लागते. जर तुम्ही मसाले छान परतून घेतले ना तर भाजी खूप अशी जबरदस्त आणि टेस्टी लागत असते. तर बघू शकता मस्त असे मसाले परतून घेत आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण जी खडे मसाले असतात ते भाजलेले थोडे आणि त्याची पेस्ट केलेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारची पेस्ट करूनसुद्धा टाकू शकता किंवा खडे मसालेसुद्धा टाकू शकता. पण अशी टाकली तर भाजीमध्ये जे आहे ना त्याचा अर्क उतरतो आणि फ्लेवर छान येतो. तर तुम्ही खडे मसाले म्हणजे त्याच्यामध्ये माहिती आहे तुम्हाला तेजपान, कलमी वगैरे सगळं, तर ते छान भाजून पेस्ट केलेली ती छान परतून घेतली एक ते दोन मिनिट. तर मग टाकायचं तिखट आणि हळद आणि धनिया पावडर, याला छान असं मस्त परतून घ्यायचं.
थोडं तिखट जळू शकते तर म्हणून म बिलकुल कमी पावरच ठेवायचा, कमी जाळ ठेवायचा आणि थोडी कोथिंबीर पुन्हा.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आपले मसाले परतून होऊन राहिलेले आहे. जे आपण आता ज्या वाट्यामध्ये मसाले ठेवलेले होते तर त्या वाट्याला थोडंसं धुवून ते पाणी टाकून घेऊ. म्हणजे जे मसाले आहे आपले तिखट वगैरे ते जळणार नाही. थोडंसं किंचित असं पाणी, ते पण गरम पाणी घेतलेलं होतं थोडं, तर छान असं मस्त तिखट वगैरे छान धनिया पावडर सगळं मस्त असं शिजून जात आहे. तर अशा प्रकारे आपण जे आहे करू शकतो. छान मस्त परतून घ्यायचं आहे आणि थोडा जाळ जास्त लागून राहिलेला होता म्हणून थोडा गंज बाजूला केला आणि पुन्हा मग ठेवून दिला. आता बघू शकता टमाटर जे आहे शेतातलेच आहे हे सुद्धा, तर बारीक टोमॅटो आहे, तुम्ही अशा प्रकारे टाकू शकता. तर छान त्याला पण टाकून घेतलं आणि जे आहे कोथिंबीर टाकली आणि मस्त असं मंद आचेवर जे आहे परतून घेतलेलं आहे. आता छान आपला मसाला बिलकुल रेडी आहे. तर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, छान पुन्हा एकदा त्याला परतून घ्यायचं. मग मीठ टाकून, मीठ टाकलेलं आहे, छान परतून घ्यायचं मस्त आणि गरम पाणी पुन्हा असं थोडं सोडायचं. म्हणजे जर मसाले चांगले झाले ना भाजी खरंच खूप छान होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. थोडा मस किंचित असा अंगापुरतं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जे आहे आपलं मटण वगैरे आहे ते थोडं लागणार नाही आणि मसाला छान मस्त असं शिजल्या जाईल. तर आता टाकून घेऊया आपण. थोडं तेल वगैरे सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आणि मग टाकूया मटण. परतून घेऊ थोडंसं. आता टाकून घेऊया मटण. मटण छान मस्त असं मसाल्यामध्ये अशा प्रकारे जर केलं ना तुम्ही तर मसाले जळणार पण नाही आणि जे आहे मटण मस्त असं शिजल्या जाईल आणि मस्त असे छान सगळ्याच पीसेसला मस्त असं मसाला लागेल. तर एकदा परतून घ्यायचं आणि मस्त असं झाकण लावून दहा ते पंधरा मिनटं त्याला पुन्हा असं तेलामध्ये शिजू द्यायचं आहे. बघू शकता आता जे आहे झाकण उघडलेलं, मी कोथिंबीर टाकली आणि कॅमेरा नंतर चालू केला. तर बघू शकता असं छान दहा ते पंधरा मिनटं शिजून झालेलं आहे. तर मध्ये मध्ये ढवळलं मी दहा ते पंधरा मिनटाच्या मध्ये दोन वेळा तरी त्याला ढवळलेलं आहे, म्हणजे मिक्स केलं पुन्हा पुन्हा. आणि मग आता सोडून घ्यायचं आहे पाणी.
गरम पाणी टाका, गरम पाण्याने छान फ्लेवर येतो. तर आपल्याला जो जेवढा रस्स्याची क्वांटिटी पाहिजे तेवढा तुम्ही रस्सा सोडून घ्या तो, कारण पुन्हा शिजल्या जाईल तर तो पुन्हा आटेल, म्हणून जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही सोडू शकता. आणि छान याला आता एकदम मस्त चुलीला मस्त फास्ट जाळ लावायचा आणि मस्त शिजू द्यायचं चांगलं अर्धा घंटा वगैरे, अर्धा तास वगैरे. आणि शिज शिजून झाल्यानंतर मस्त असं मटण खायला बिलकुल रेडी. आता बघू शकता छान मस्त असे शिजून राहिलेलं आहे गदगद. शिजू द्यायचं झाकण लावून. आता बघू शकता आपलं मटण जे आहे बिलकुल रेडी आहे. थोडं मीठ कमी वाटत होतं म्हणून मीठ टाकून दिलं आणि जे आहे कोथिंबीर टाकून आपली भाजी जी आहे एकदम मस्त अशी रेडी आहे. तर खूप मस्त झालेलं होतं. पण जर तुम्हाला असं नसेल करायचं तर आधी तुम्ही उकळून घेऊ शकता आणि नंतर फोडणी देऊ शकता. असे मस्त मुलं मस्ती करत होते शेतामध्ये आणि मस्त असे काही ना काही क्रिएटिव्हिटी करत होते. तर खूप मस्त वाटलं. आणि आम्ही भाकरी थापत होतो मटणासोबत. चला मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. आणि फेसबुक पेजवर जर पाहत असाल तर प्लीज पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसोबत चला भेटूया. Bye bye, tata, bye bye.